गुड इव्हिनिंग सर्वांचे आपल्या rising teacher या चॅनलवर खूप खूप स्वागत. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर येतो का एकदा सांगा. चला पटापट आपण चालू करतोय. चला, आज आपण घेतोय पेपर 2ची answer key, expected answer key घेतोय. चला पटापट चालू करूया आपण. लगेच लिंक शेअर करतो आणि लगेचच चालू करूया. चला करूयात स्टार्ट. जो पेपर झाला होता आपला 23 नोव्हेंबरला, फर्स्ट आन्सर की आपण घेतलेली आहे. फर्स्ट पेपर आपण डिटेल ॲनालिसिस केलेला आहे. आता आपण सेकंड पेपर घेतोय.
ओके, चला आले का सगळे? चला पटकन मेसेज करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर येत असेल तर मेसेज करा पटकन. चला करूया चालू. चला ऑडिओ व्हिडिओ क्लिअर येत असेल तर एकदा मेसेज करा. चला बघा फर्स्ट क्वेश्चन काय बघा, फर्स्ट क्वेश्चन टेन्स ओळखायचे. अगदी बेसिकपासून सुरुवात झाली. 31 क्वेश्चन टेन्स ओळखायचे आपल्याला. The world has been infected with our ill manners. आता काही जणांनी हॅज बीन बघून हा सिलेक्ट केला असेल प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, पण हा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स नाही. तर जर परफेक्ट प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स असता तर काय आलं असतं? हॅज बीन नंतर वर्ब प्लस ING पाहिजे, वर्ब प्लस ING पाहिजे. परंतु जर स्मार्ट स्टुडंट असेल तर त्याला कळेल हा पॅसिव्ह आहे, हा पॅसिव्ह व्हॉइस आहे म्हणून हॅज बीन आले. म्हणजेच काय ना बघा, हा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. कारण तुम्हाला सांगितलं होतं जर ॲक्टिव्हमध्ये जर have has had असेल, have has किंवा हॅड असेल तर आपल्या पॅसिव्हमध्ये काय असतं? बीन असतं, बीन प्लस V3 असतं. बघा आठवते का आपण जेव्हा चेंज the voice घेतला होता, चेंज the voice ज्यावेळी घेतला होता तेव्हा हे क्लिअर केलेलं होतं. जर हे व्यवस्थित शिकलं असाल, हे व्यवस्थित जर केलं असेल, त्यावेळी कॉन्सेप्ट जर व्यवस्थित केले असतील तर हा प्रश्न व्यवस्थित आला असता. काय आहे आन्सर आपला? प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. ओके, पास्ट तर होणारच नाही कारण ह्या झाले आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स नाही आहे, हा प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे. प्रेझेंट परफेक्ट टेन्स इथे सांगितले तुम्हाला, have has had आलं तर बीन सोबत V3 येतं. ओके, प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे, present perfect tense. Okay, present continuous असतं तर बिंग आलं असतं, पॅसिव्हमध्ये बिंग आलं असतं, बिंग नाही आहे बीन आले. ओके, म्हणून प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे. बघा त्यानंतर choose the word nearest in meaning, म्हणजेच काय शोधायचं आपल्याला? सिनोनिम. काय शोधायचं? सिनोनिम. ॲसिमिलेट, ॲसिमिलेटचं काय येतं बघा, ॲब्झॉर्ब. काय येतं? ॲब्झॉर्ब. ॲसिमिलेशन म्हणतो आपण, assimilation of food. Okay, arrange नाही आहेत, रिसीव्ह नाही आहेत, असेंबल पण नाही आहे.
त्यानंतर बघा, अपोजिट शोधायचे आपल्याला, अँटोनिम शोधायचं आहे. इथे काय दिलं? डर्थ दिले. बघा, तुम्ही जर हे शब्द बघितलात, एक्स्ट्रावॅगन्स, डेफिशियन्सी आणि स्कार्सिटी, हे तिघे पण शब्द काय आहेत? शॉर्टेज दाखवत आहे, शॉर्टेज. ओके, डर्थ म्हणजे शॉर्टेजच आहे. आणि हाच एक शब्द वेगळा आहे, अबंडन्स. अबंडन्स म्हणजे मुबलक, खूप प्रमाणात, खूप, मुबलक म्हणतो ना आपण, मुबलक. मग आपला आन्सर काय पाहिजे? अपोजिट शोधायला सांगितले. हे तिन्ही सारखेच आहेत, सारखेच मिनिंग आहे तिघांचे पण. त्यामुळे अबंडन्स बरोबर काय येणार? मुबलक. आणि आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे ऑप्शन नंबर 3. चला नेक्स्ट बघा, नेक्स्ट बघा काय येणार आहे. चला तुम्ही पण मेसेज टाका, तुम्ही काय ऑप्शन चूज केले, तुम्ही पण टाकत चला, म्हणजे मलाही कळेल तुम्ही काय ऑप्शन चूज केले तिथं. ओके, मलाही कळेल तुम्ही काय ऑप्शन चूज केले. चला काय म्हटलं बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशन बघायचं झालं आहे आपलं हे. Person who does not believe in the existence of God or gods, हे आपलं झालं आहे. काय म्हणतो आपण? अथिएस्ट. आपण शिकलो होतो थिएस्ट म्हणजे जो देवावर भरोसा ठेवतो, देवावर विश्वास करतो तर थिएस्ट, आणि अथिएस्ट म्हणजे देवावर विश्वास ठेवत नाही तो अथिएस्ट असतो. त्यानंतर काय म्हटले? Alternative to fill in the blank शोधायचे आपल्याला. The accused dash to the जज फॉर मर्सी. मर्सी म्हणजे दया. दयासाठी काय करणार आहे तो? आव्हान करणार आहे, विचारणार नाही, रिक्वेस्ट नाही करणार, डिमांड तर करू शकत नाही. डिमांड करणार का जजला कोण की मला थोडं हे द्या म्हणून, दया करा माझ्यावर, तर अपील करणार आहे तो, अपील करणार जजला की मला काय करा, मर्सी द्या, दया करा माझ्यावर. ओके, चला नेक्स्ट बघा. Kailas tried his level best but could not dash his examination, म्हणजे पास नाही होऊ शकला. गेट अपॉन नाही येत, गेट ऑनसुद्धा नाही येत, गेट थ्रो नाही येत. थ्रो म्हणजे फेकणे, गेट थ्रू आहे बघा, गेट थ्रू म्हणजे पास करणे, यशस्वीरित्या पुढे जाणे एक्झामिनेशनमध्ये. चला नेक्स्ट बघा, काय करायला सांगितलं आपल्याला? एरर शोधायला सांगितले. खूप छान एरर आले बघा. This kind of trousers are rather expensive to buy. मला सांगा, एकदा आपण नाऊन घेतले होते, नाऊनमध्ये शिकवलं होतं ज्या गोष्टी पेअर्समध्ये येतात, ज्या गोष्टी पेअर्समध्ये येतात त्या कायम काय करायच्या? प्लुरल लिहायच्या असतात. काय करायचे असतात? त्याला प्लुरल करायचं होतं. म्हणजे काय? ट्राउझर्स हे काय आलं पाहिजे? प्लुरल आलं पाहिजे. बघा आले का? ट्राउझर्स आले. दीज हा शब्द कशासाठी दाखवतात? प्लुरल आहे.
प्लुरल. मग हा काइंड शब्द कसा घेतला आहे बघा, सिंग्युलर चालेल का? नाही चालणार. काय पाहिजे होतं? काइंड्स पाहिजे होतं. काय पाहिजे होतं इथे? These kinds of trousers are rather expensive to buy. म्हणजे कशामध्ये एरर आहे आपल्या? एमध्ये. म्हणजे first question, first option is correct option. चला नेक्स्ट बघा काय सांगितलंय. इडियम दिले आपल्याला, फ्रेज दिली, इडियम दिले. To spill the beans, spill करायचे बीन्स म्हणजे मिसबिहेव नाही. कीप सिक्रेट, सिक्रेट नाही करायचं आहे, स्पिल केलेत, बाहेर काढले सगळे बीन्स, पसरवलेत. टू टॉक इरिलेव्हंट पण नाही. To reveal secret information, secret गुपित ओपन करायचं, जे गुपित दिलं आहे ते ओपन करायचं, गुपित असतं, सिक्रेट असतं ते ओपन करायचं, त्याला म्हणायचं स्पिल the beans. आपल्याला PQRS दिलेत, पॅराजंबल दिले आणि आपल्याला मिनिंगफुल एक करेक्ट सेंटेन्स जोडायचं आहे. बघा कधी अँडने सुरू होते का वाक्याची? कधीच होणार नाही. पीने सुरुवात दिली इथे, हे कॅन्सल करून टाका. बघा हूने कधी सुरुवात होईल का? हू रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे. रिलेटिव्ह प्रोनाऊन, रिलेटिव्ह प्रोनाऊन काय करतं? कधी पण नाऊनला, मी हे शिकवले, हा आपला झालंय, नाऊन असायला पाहिजे, नाऊनला रिलेट करणार, नाऊनला रिलेट करणार, नंतर हू आलं पाहिजे नाऊनला. ओके, काहीतरी नाऊन असेल तर हूने, म्हणजे येसने सुरुवात होणारच नाही. हा गेला. आता बघा आपण, आता एकतर बघा क्यू आणि आरने सुरुवात दिली, क्यू आणि आर, टूने सुरुवात होईल का कधी? नाही होणार. आता हे राहिले हे बघा Q, I am looking for a son in law, बरोबर आहे. नंतर yes, who would be a, काय पाहिजे क्यू नंतर? I am looking for a son in law, हां, टू my daughter पाहिजे, क्यू नंतर आर पाहिजे, Q R to my daughter, who would be a daughter नंतर हू, बरोबर आहे. नाही इथे बघा आता डॉटरसाठी हू नाही येणार. बघा काय म्हणाला, I am looking for a son in law who would be son in law, बरोबर आहे. याच्यासाठी who, son in law who, बरोबर आहे. जो म्हणतो ना आपण, मी असा जावई शोधतोय, जो जावई, बरोबर आहे, नाऊन आणि जावईसाठी जो वापरला, जो जावई जो कसा असेल, कसा असेल, who would be a good husband and नंतर अँड पाहिजे, for to my daughter and who would also handle my business well. काय बरोबर आहे बघा, second option is correct option. Q नंतर एस, त्यानंतर आर आणि त्यानंतर पी. ओके, लक्षात आलं का? I am looking for a son in law, त्यानंतर who would be a good husband to my husband to my daughter, husband to my daughter कोणाला पाहिजे तो? हजबंड टू कुणासाठी? माझ्या मुलीसाठी. And who would also handle my business well, आणि जो माझा बिझनेससुद्धा हँडल करेल. त्यामुळे option 2 is correct option, option 2 is correct. चला नेक्स्ट बघा, नेक्स्ट बघा, 40 नंबर क्वेश्चन काय विचारले? आर्टिकल सांगितलेत. वन ऑफ मोस्टसाठी काय ना नेहमी सुपरलेटिव्ह डिग्री आहे तर द येईल. One of the most common causes of malnutrition is unhealthy. अ आले, अ अनहेल्दी म्हणजे ॲन येणार. द आणि ॲन कुठे आहे बघा, second number option. The and आणि ॲन, सेकंड नंबर ऑप्शन. त्यानंतर बघा 41 number question, choose the grammatically correct sentence ओळखा म्हणून सांगितले. म्हणजे काय आहे, तीन रॉंग आहेत, तीन रॉंग आहेत आणि एक करेक्ट आहे. बघू आपण रॉंग कोणकोणते आहेत. कोलंबस इन्व्हेंटेड, इन्व्हेंट करणं म्हणजे नवीन गोष्ट शोधणं. आता अमेरिका नवीन गोष्ट होती का? नाही, ती होतीच ऑलरेडी, फक्त शोधलं, फाउंड केलं. इन्व्हेंटेड नाही येणार, फाउंड. त्यामुळे हे चुकलं. फर्स्ट सेंटेन्स का चुकलं? इन्व्हेंट नाही म्हणता येणार, जे आहे ऑलरेडी अस्तित्वात आहे. अमेरिका अस्तित्वात होती, फक्त शोधली. इंडियाला पण शोधलं, शोधलं, अस्तित्वात होतं, इन्व्हेंट नाही केलं. He denied to take, denied सोबत असं नाही, डिनाईड सोबत काय येतं? जेरंड येतं, पार्टिसिपल नाही येतं. डिनाईड टेकिंग पाहिजे, डिनाईड टेकिंग मनी, त्यामुळे हे चुकलं. He was looking me, looking me नाही, लुकिंग ॲट मी येणार, लुकिंग ॲट मी, कारण लुक काय आहे? इनट्रान्झिटिव्ह वर्ब आहे. इनट्रान्झिटिव्ह आपण सगळं शिकलोय, सगळं झालंय बघा, हे सगळं झालंय आपलं. ओके, ट्रान्झिटिव्ह आणि इनट्रान्झिटिव्ह सर्व झालंय. आपण जेव्हा कॉन्सेप्ट घेत होतो सर्व शिकवले बघा. आणि ही हंग बरोबर आहे, हँग मी सांगितलं होतं तुम्हाला, फाशी देण्यासाठी फक्त हँग वापरायचं, फाशी देणे. आणि बाकीच्या गोष्टी अडकवणे असेल तर हँगचं काय होतं? हंग होतं. आणि फाशी देण्यासाठी काय होतं? हँग होतं. ओके, त्यामुळे हे करेक्ट आहे चौथं, हे चुकलं आहे तिसरं. He hung the picture on the wall, correct. Fourth option काय आलं पाहिजे? करेक्ट आलं पाहिजे. चला नेक्स्ट बघा काय म्हटलंय, Buddhism teaches that freedom dash desires will lead to escape dash suffering. म्हणजे काय म्हणतात बघा, बुद्धिझम टीच करतो काय, फ्रीडम कशापासून? इच्छांपासून. डिझायर म्हणजे इच्छा, इच्छांपासून स्वातंत्र्य मिळवायचं म्हणजे इच्छा ठेवायचीच नाही. त्यामुळे आपली सुटका कशापासून होईल? त्रासापासून सुटका होईल. त्रासापासून म्हणजे काय पाहिजे? फ्रीडम फ्रॉम डिझायर, काय पाहिजे? फ्रॉम. आणि कशापासून सुटका होईल आपली? सफरिंगपासून, फ्रॉम. दोन्ही ठिकाणी फ्रॉम पाहिजे. कुठला ऑप्शन आहे बघा, third number option, third option.
ओके, चला नेक्स्ट बघा. Choose the alternative which is closest in meaning, म्हणजे सिनोनिम शोधायचं आहे आपल्याला. My friend used to regale us with anecdotes. Anecdotes म्हणजे कथा, जुन्या कथा, गोष्टी. म्हणजे रिगेल करणे म्हणजे काय? बोर करणे आहे का? नाही. हेरॅस करणे आहे का? नाही. फ्लॅटर करणे आहे का? नाही. एंटरटेन करणे, करमणूक करणे. रिगेल म्हणजे करमणूक करणे. चला, काय म्हटलं बघा. He climbed up a stationary wagon. Stationary दोन शब्द असतात, एक असतो स्टेशनरी, ERY, हे म्हणजे साहित्य घ्यायला जाता ना तुम्ही स्टेशनरीच्या दुकानात जाता साहित्य घ्यायला, वह्या, पुस्तकं, पेन. आणि स्टेशनरी म्हणजे एका जागेवर स्थिर, स्थिर असतं. स्टेशनरी म्हणजे स्थिर. बघा, आणि काय शोधायचं आपल्याला? अपोजिट शोधायचं आहे. हा स्पीडिंग नाही येत, शंटिंग नाही येत, स्टँडिंग नाही येत, काय नाही, मुव्हिंग. जे हलणारं असतं ते स्टेशनरी नसतं, झाड स्टेशनरी असतं, माणूस कसं आहे? मुव्हिंग असतो. चला नेक्स्ट बघा. Choose the correctly spelled word. कोणती स्पेलिंग करेक्ट आहे बघा. व्हर्सेटाईल. व्हर्सेटाईल म्हणजे अष्टपैलू, ज्याला सगळ्या काय येतात, सगळे गुण आहेत त्याच्यामध्ये, अष्टपैलू. आता पॅरेग्राफ दिलाय, छोटासा पॅरेग्राफ दिलाय, परंतु 5 प्रश्न विचारले त्याच्यावरती. 5 प्रश्न विचारले, छोटा पॅरेग्राफ दिलाय पण 5 प्रश्न विचारले. काय म्हणले बघा. A frustrated old man Badni Thakur was never tired of extolling the exploits of his ancestors. Extolling म्हणजे सांगणे, खूप उत्साहाने सांगणे, कौतुक करणे. कौतुक कशाचं कौतुक करतो? एक्सप्लॉइट म्हणजे शोषण केलं होतं, एक्सप्लॉइट केलं होतं एन्सेस्टरने. कुणाला? With a little prompting he would lapse into a reminiscent. Reminiscent म्हणजे गुड, चांगला, चांगला मूडमध्ये जायचा तो. Push back the loosely tied turban. Turban म्हणजे जो फेटा बांधतो आपण डोक्याला. From his close cropped grizzled hair and start a family story. आणि तो स्टोरी सांगायला सुरू करायचा. इम्प्रोवाइज पण करायचा त्याच्यामध्ये. Fanciful details which to the mirth. Mirth म्हणजे हास्य विनोद, हास्य विनोद. His audience हसायची सारखी मर्थमध्ये जायची. Always kept changing with every recounting. बघा, Badni Thakur often remembered his ancestors because, काय एन्सेस्टर्सची आठवण करायचं? They were rich and powerful असं सांगितलेलंच नाही आहे. He was an old man हे पण सांगितलेलं नाही आहे. He was not happy असं कुठेही दाखवलेलं नाही आहे. बघा, आणि They were dead and dead must be remembered असं कुठे सांगितलेलं नाही आहे. परंतु तो फ्रस्ट्रेट झालेला होता हे तर सत्य आहे, फ्रस्ट्रेटेड आहे तो आणि तो ओल्ड मॅन पण आहे. मग हे येणार का he was not happy with himself? हे येईल correct second option, he was an old man, कारण तो सारखा रिमेंबर करायचा एन्सेस्टरला. ओके, इथे सांगितलं बघा old man, frustrated old man आहे. त्यानंतर काय म्हटलं बघा, Thakur told stories about his ancestors whenever he, कधी सांगायचं story? Was in jovial mood. या जेवियल मूडमध्ये असल्या तो स्टोरी सांगायचं. कुठे आहे आन्सर बघा, इथे रेमनिसेंट मूड म्हटले बघा, रेमनिसेंट, रेमनिसेंट आणि जोवियलचा अर्थ एकच आहे. The impact of the stories on his friend, काय व्हायचं friends was that they were filled with fear, हे तर नाही येणार, फेल्ट डिप्रेस नाही येणार, फेल्ट टू अंडरस्टँड नाही येणार, वेअर ग्रेटली अम्युज्ड, अम्युज व्हायचे बघा इथे सांगितले. त्यांचा मूड मर्थमध्ये जायचे, ते मर्थ, ते ऐकल्यानंतर मर्थ जायचे म्हणजे त्यांचा हास्य विनोद करायचे, ते खूप हसायचे. नंतर काय म्हटलंय, the most important feature of his stories was that they were based on fact, were full philosophical reflection, always had something new to offer, were full of funny incident. बघा इथे म्हटलंय फॅमिली स्टोरी, फॅमिली स्टोरी होती म्हणजे नवीन काही नव्हतं. इम्प्रोव्हायझिंग फॅन्सीफुल डिटेल्स म्हणजे काहीतरी फॅन्सी असायची, फनी इन्सिडेंट असायचे. His attitude to his ancestor was one of admiration, कौतुकाने सांगायचं तो. कुठे सांगितलं कौतुक? हे बघा इथे एक्स्टॉलिंग, एक्स्टॉलिंग शब्द घेतलाय, एक्स्टॉलिंग म्हणजे कौतुक. Choose the correct alternative to fill in the blanks. Dash word to dash wise is sufficient, म्हणजे असं म्हटलं एक शब्द शाण्यासाठी the wise, a word to the wise is sufficient, अ आणि द. हा PYQच आहे बघा, हा कित्येक वेळा प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे PYQ करणं किती इम्पॉर्टंट आहे तुम्हाला कळेल, PYQ करणं किती इम्पॉर्टंट आहे ते कळेल तुम्हाला. चला नेक्स्ट बघा, पीपल who are averse to असतं hard work generally do not succeed in life. To in averse to म्हणजे जे हार्डवर्कला घाबरतात ते कधीही लाईफमध्ये सक्सीड होत नाहीत, यशस्वी होत नाहीत असं म्हणायचं आहे. फिगर ऑफ स्पीच विचारले, ही 12वीची कविता आहे बघा, इंचकेप रॉक, आणि इंचकेप रॉकचे बरेच आपल्याला प्रश्न आलेले आहेत याच्यापूर्वी सुद्धा. 12वीला कविता आहे बघा. On the deck the rover takes his stand. मला सांगा कसं असायला पाहिजे होतं वाक्य? The rover takes his stand Taxi stand on the deck, on the deck. परंतु हे उलटं सुलटं करून दिलं, हे उलटं सुलटं करून दिलं. मेटानायमी आहे का, मेटाफर आहे का, पॅराडॉक्स आहे का, इन्व्हर्जन आहे. आपण चांगल्या प्रकारे फिगर ऑफ स्पीच घेतले होते बघा, चांगल्या प्रकारे फिगर ऑफ स्पीच घेतले होते, सगळं सांगितलं होतं. हे सगळं पॅराडॉक्स, मेटाफर, मेटोनॅमी सगळं झालं होतं. पॅसिव्ह शोधायचं आपल्याला, पॅसिव्ह कन्स्ट्रक्शन शोधायचं आहे. A lady missionary gave him a black bow. काय पाहिजे मग? A black bow was given him by a lady missionary. किंवा बघा, he was given a black bow by lady missionary. हे करेक्ट येईल, हे करेक्ट येईल पहिलं, कारण बघा हिम, हिमचं काय होईल? He was given a black bow by lady missionary. एक नंबर जास्त करेक्ट वाटते तीनपेक्षा. Choose the correct indirect narration for the given sentence. Ramesh said to the astrologer, when shall I get at him? हे सर्व बारावीच्या बुकमध्ये हे आलेत बघा प्रश्न, बारावीच्या टेक्स्टबुकमध्ये प्रश्न आलेत. मगाचा प्रश्न सुद्धा बारावीच्या टेक्स्टबुकमधला होता आणि हा सुद्धा फर्स्ट लेसन आहे त्यामधला आलाय. Ramesh said to astrologer, when shall I get at him? Ramesh asked the astrologer when he should get at him. प्रश्नचिन्ह नको आहे, प्रश्नचिन्ह नको, आपल्याला वाक्य तयार करायचं असतं. व्हेन नंतर डायरेक्टली should आले, नाही चालणार. बघा तुम्हाला सांगितलं मी हेल्पिंग वर्ब सोबत, बघा WH सोबत हेल्पिंग वर्ब घेतलं की तो प्रश्न तयार होतो, क्वेश्चन तयार होतो. आणि WH नंतर सब्जेक्ट घेऊन नंतर हेल्पिंग वर्ब घेतलं की ते वाक्य तयार होतं, काय होतं? स्टेटमेंट तयार होतं. बघा काय पाहिजे? Ramesh asked the astrologer when he would get at him, बरोबर आहे. Ramesh asked the astrologer when would, when नंतर वूड घेतलं डायरेक्टली, when नंतर वूड घेतलं नाही चालणार, 4 नंबर नाही चालणार. आता तुम्ही म्हणा सर इथे शुड आणि इथे शालचं शुड व्हायला पाहिजे होतं, नाही होणार, कारण he will असतं, he will असतं, he should नसतं कधी. ओके, कारण शालचं काय होईल? शुड होईल, बरोबर आहे, परंतु ही शाल वापरतात का, he will वापरतात ना, त्यामुळे वूडच येणार. He would get at him. 3 number option correct आहे. त्यानंतर आपल्याला काय शोधायला सांगितलंय? मिनिंगफुल वर्ड शोधायला सांगितलंय. बघा चारने काय काय सुरू होतंय? एन. त्यानंतर 5 घेतलं तर काय होतंय? ए. 7 घेतलं तर काय होतंय? आर.
असा कुठला काय तयार होईल का शब्द? त्यानंतर 3 घेतलं तर एल, काही तयारच होत नाही शब्द. पहिलं 7 घेतलं, आर घेतला, त्यानंतर 3 नंबर घेतला एल, असा काय प्रश्न तयार शब्द तयार होणार आहे का? नाही होणार आहे. पहिलं 2 घेतला ए, नंतर 6 घेतला टी, त्यानंतर 1 घेतला यू, असा काही शब्द तयार होतोय का? 4 नंबर बघा, एन घेतला, 2 नंबरला ए घेतला, 6 नंबरला टी घेतला, 1 नंबरला पुन्हा यू घेतला, 7 नंबरला आर घेतला, 5 नंबरला ए घेतला आणि 3 नंबरला ए, नॅचरल, म्हणजे चौथा ऑप्शन करेक्ट आहे. सिम्पल सेंटेन्स शोधायचं होतं, हे झालंय आपलं. आणि हेच वाक्य आपण घेतलं होतं PYQमध्ये. हेच वाक्य आपण जेव्हा प्रॅक्टिस घेतली होती तेव्हा हे वाक्य घेतलं होतं. करेक्ट सिम्पल सेंटेन्स ओळखायचं आपल्याला. Having finished his homework he put away his book, हे करेक्ट आहे पहिलं. ओके, हे झालेलं आहे आपलं. Having plus V3, having plus V3. The house where the accident occurred, where कुठे घडला, कुठे घडला, कुठे घडला म्हणजे place. Adverb clause of place, adverb clause of place. काय शोधायचं आपल्याला? पॉझिटिव्ह डिग्री शोधायची. हे पण झाले आपलं, हे सुद्धा झाले. Lion is the most ferocious of all animals. Most ferocious म्हटलं एकटाच, त्यामुळे काय येणार बघा, as ferocious as the other animal. Very few animals काय पाहिजे? व्हेरी फ्यू, व्हेरी फ्यू नाही येणार. व्हेरी फ्यू कधी आलं असतं? व्हेरी फ्यू कधी आलं असतं सांगा? वन ऑफ the most असतं तर, वन ऑफ the most असतं तर व्हेरी फ्यू आलं असतं. No other animal is, no other animal are येणार का? नाही. नो अदर ॲनिमल is, 3 number option, is as ferocious as the lion correct आहे, 3 नंबर ऑप्शन. शेवटचा प्रश्न बघा, my views are quite in accordance with those of the university commission. काय येणार बघा, डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन. इंडिपेंडंट प्रोनाऊन काय असतं? वन. शिकवले आपण सर्व, हे सर्व झालेत आपले कॉन्सेप्ट, हे सर्व कॉन्सेप्ट झालेत आपले. डिस्ट्रीब्युटिव्ह म्हणजे कोणकोणते? ईच, आयदर, नायदर हे डिस्ट्रीब्युटिव्ह येतात. आणि रिलेटिव्ह हू, which, हां हे रिलेटिव्ह येतात. त्यामुळे हे पण नाही येणार, हे पण नाही येणार. डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन येईल 2 नंबरचा ऑप्शन. ओके, चला, thank you very much. तुम्ही एवढ्या रात्रीला पण आपण लेक्चर घेतलं तरी पण तुम्ही आलात. Okay, thank you very much, good night.